श्री स्वामी समर्थ सर्वांना आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि सर्वप्रथम सर्वांना आजचा दिवस सर्वांना आनंदाचा जावो, सुखाचा जावो, तुमची प्रत्येक इच्छा असेल ती पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे लाखो करोडो सेवेकरी आहेत, पण बरेच असे सेवेकरी आहेत की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये नेमकं प्रवास करतात. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये जेवढे सेवेकरी आहेत तेवढ्यांसाठी ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी मला हा व्हिडिओ नाही आहे, पण ज्यांना माहिती नाही, जे नवीन आहेत, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्यासाठी नित्य नियमानं श्री स्वामी समर्थ महाराज महाराजांचं जे नित्य सेवा पुस्तक आहे त्या नित्य सेवा पुस्तकामध्ये सहा नंबरवर स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये म्हणजे स्वामी सेवा मार्गामध्ये येण्यासाठी आपल्याला बारा नियम सांगितलेले आहेत. तर ते बारा नियम कोणते आहेत? जो व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून सेवा करतो, मनापासून तीन अध्याय वाचतो स्वामी चरित्र सारामृताचे, अकरा माळी जप करतो आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून दररोज जे घरामध्ये आहे ते अन्न म्हणून म्हणजे नैवेद्य म्हणून गोडाधोडाचा रोज नैवेद्य अर्पण करतो आणि स्वामींचा आशीर्वाद घेतो, तरीही श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद का मिळत नाही? श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण मनापासून मानतो, सेवा करतो, पण काही मनामध्ये असं म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी तर म स्वामींचं हे एक हे आहे. तर त्याच्यापैकी मला काहीच का म्हणजे आशीर्वाद का मिळत नाही? माझ्या इच्छा, मनोकामना, आकांक्षा आहेत त्या पूर्ण का होत नाहीत? माझं कुठं चुकतं? मी तर स्वामींची सेवा खूप मनापासून करते, स्वामींची सेवा मनापासून करतो, पण काय कुठंतरी चुकतं. पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गामध्ये, सेवे मार्गामध्ये यायचं असेल तर स्वामींच्या नित्यसेवामध्ये बारा नियम जे आहेत ते तुम्ही पाळता का? श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बारा नियमापैकी तुम्ही कोणता नियम पाळता आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे बारा नियम आहेत ते खरंच तुम्हाला माहिती आहेत का? तुम्ही त्याबद्दल कधी विचार केला का? तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देते की स्वामींच्या सेवेमध्ये येण्यापहिले आपल्याला बारा नियम कोणते आहेत हे सर्व सेवेकरांना माहिती आहे असं नाही. काही सेवेकरांना माहिती नक्कीच असेल आणि काही सेवेकरांना माहिती नसेल, त्यांच्यासाठी ही माहिती आहे. चला तर मग सुरुवात करूया. स्वामींच्या सेवेसाठी हा व्हिडिओ बिलकुल मध्ये मध्ये बंद करून पुढे पुढे घेऊन पाहू नका, सविस्तर माहिती दिलेली आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, खूप मेहनत लागते. स्वामीसाठी श्री स्वामी समर्थ लिहा, हा जप तुमच्यासाठी सेवा होईल आणि शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आता सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे नित्यसेवा आहे आणि हे नित्यसेवा प्रत्येकाकडे आहे असं नाही की नाही. हे नित्यसेवा फक्त मला मी हे माझं हे खूप वर्षापूर्वीचं आहे, तर हे मला किती पन्नास या काहीतरी रुपयाला, पन्नास रुपयाला काय काहीतरी भेटलेलं आहे. आता माझ्या लक्षात नाही, कारण हे खूप जुनं पुस्तक आहे माझं, एकदम नवीन पण नाही, बऱ्याच वर्षापासून घेतलेलं आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये मी आलेली आहे दोन हजार सात ते आठच्या दरम्यान मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आले हे स्वामींच्या सेवेमध्ये आहे. तेव्हापासून मला हे स्वामींच्या केंद्रामध्ये हे पुस्तक मिळालेलं आहे, स्वामीचं नित्यसेवा स्तोत्र व मंत्र. याच्यामध्ये आपलं वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तिन्ही काळ याच्यामध्ये दडलेले आहेत. आणि ह्या तिन्ही आपले जे दैनंदिन जे दिवस आहेत, वर्तमानसुद्धा लिहिलेलं आहे. आपल्याला आपल्यासोबत वर्तमानामध्ये आपल्याला काय करायचं, भविष्य काय आहे, वर्तमान काय आहे आणि भूतकाळ काय आहे, ह्या तिन्हीचं रहस्य याच्यामध्ये दडलेलं आहे. ज्याला माहिती आहे त्याला खूप खूप चांगलं. आता ही नित्यसेवामध्ये आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, सहा नंबर वाजायचं. हा आहे सहा नंबर. तुम्हाला मोबाईलमध्ये हे समोरचा कॅमेरा चालू आहे म्हणून दिसत नसेल, हा सहा नंबर आहे. सहा नंबरवर इथं लिहिलेलं तुम्हाला दिसत असेल की श्री स्वामी समर्थ महाराजांचा समर्थ सेवा मार्ग म्हणजे काय आणि भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. सेवेमध्ये येण्यासाठी आपल्याला बारा मार्ग जे आहेत ते कोणते, आता हे बारा मार्ग आहेत, मी तुम्हाला वाचून दाखवते. भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग. जर आपण स्वा स्वामींची सेवा करत असेल तर त्या सेवे म्हणजे जे सेवा मार्ग जे आहे त्या आपल्याला स्वामींच्या सेवेमध्ये येण्या येण्यासाठी आणि सेवेमध्ये आहेत, पण आपल्याला सेवेचे मार्ग आपल्याला काय नियम आहेत ते माहिती नसेल तर त्यांच्यासाठी नंबर एक, रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय दररोज वाचावे. नंबर दोन, रोज अकरा माळी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नित्य नियमानं दररोज करावा. नंबर तीन, जे जे आपण जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ते अन्न ग्रहण करावे. जे आपल्या घरामध्ये भाजी पोळी भाकरी दूध जे काय तुम्ही खाता ते खाल्ल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्या घरामध्ये असेल, स्वामींची मूर्ती असेल, जे घरामध्ये भाजी भाकरी बनवलेली आहे ते नैवेद्य स्वामींना अर्पण करा, त्याच्यानंतर स्वतः खा. आता हे झाले आपले तीन नियम. आता चौथा नियम आहे प्राप्तकाळी उठताना, म्हणजे उठताना, रात्री झोपताना जसं जमेल तसं तुम्हाला आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायचं आहे. झोपेतून उठलं की स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला, मूर्तीला आपल्या डोळ्याच्या समोर आठवायचं आहे, स्मरण करायचं आहे. झोपताना पण स्वामीचं स्मरण करायचं आहे आणि उठल्यावर पण स्वामींचं स्मरण करायचं आहे. आता चार सेवा झालेल्या आहेत.
पाच नियम हा आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आणि आरती नित्य नियमानं करायची आहे. सकाळी साडे साडेआठची करू शकता, साडेदहाची करू शकता, सायंकाळी साडेसहाची करू शकता. हे तीन टाईम आहे, जसं जमल तसं तुम्ही स्वामींना नैवेद्य अर्पण करून एक वेळेस आरती करायची आहे. आता सहावा निय नियम आहे की आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे आपले असावे, त्याच्यामध्ये बिलकुल तुम्ही दुर्लक्ष करवा करू नये. आणि मध्ये मांस जे आहे ते वर्ज्य असावे. असं नाही की तुम्ही म्हणजे जे मांस खाता म्हणजे म्हणजे बरेच लोक व्यसनी आहेत, ते व्यसन केल्यावरच तुम्हाला जीवनदान मिळतं असं नाही. हे व्यसन आपल्यासाठी, त्या जो व्यक्ती व्यसन करतो त्याच्यासाठी हे खूप घातक आहे, त्याच्या आरोग्यासाठी घातक आहे. सिगारेट पिणं, गुटखा खाणं, तंबाखू खाणं, दारू पिणं हे जीवनासाठी, हे जीवनामध्ये अवश्य असावं असं नाही. याच्या बिनासुद्धा लोक जीवन जगतात, याच्या बिनासुद्धा तुम्ही जगू शकतील. स्वामींचा आशीर्वाद घ्या, या क्षणामध्ये बंद करा. परिवारासाठी पण चांगलं नाही, तुमच्या आरोग्यासाठी पण चांगलं नाही. सेवा करायची असेल तर इथं लिहिलेलं आहे की सहा नियमामध्ये लिहिलेलं आहे की मध्ये मांस वर्ज्य आहे. आता सातवा नियम असा आहे की आपल्या आई वडिलांच्या आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांबद्दल आदर ठेवा, आई वडिलांना वडिलांना संतुष्ट होईल म्हणजे ते संतुष्ट होईल अशा म्हणजे वागा आणि थोरांचा मान ठेवा, जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांचा मान ठेवावा आणि सर्वांशी नम्र भावाने वागावे. सर्वांशी अपशब्द न वापरता, चिडचिड न करता, मोठ्या आवाजामध्ये न बोलता नम्रतेनं आपण वागावे. हा झाला सातवा नियम. आठवा नियम आहे सद्गुरू म्हणजे सद्गुरू प्रणित मार्गावर अन्यन्य श्रद्धा ठेवून इतरांना म्हणजे जी आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींच्या सेवेमध्ये आपण येतो, ती सेवा आपण खूप श्रद्धेनं करावी, पूर्णपणे विश्वास ठेवावा, पूर्णपणे आपले सुख दुःख स्वामीं स्वामींवर सोडून द्यावं आणि अशी मनापासून म्हणजे श्रद्धा ठेवूनच आपण काय करायचं, ही सेवा ही ही श्रद्धा ठेवल्यावर आपली ती सेवा फलदायी होते. आणि ही सेवा आपण अशी श्रद्धेनं केली तर ही सेवा फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त जेवढे आपले मित्र असतील, आपल्या मैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, कोणी अन्यान्य जे ओळखीचे असतील, या सेवेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं तर या सेवेमध्ये लोकाला या मार्गाला लावावं. पहिले हे दहा ते बारा नियम आहेत ते त्यांना समजून सांगावं आणि जास्तीत जास्त लोकांना या मार्गामध्ये आणावं. ही पण एक सेवा, हा पण एक नियम झालेला आहे. आता नऊ नंबर आहे कुलदेवतेचे रोज स्मरण करावं. आपले जे कुलदेवता आहे, आपलं कुलदेवता तुमची तुळजाभवानी असू दे, तुमची ग्रामदेवता असू दे, आपली ग्रामदेवता, कुलदेवता, आपले जे इष्टदेवता, ते जे आहे त्यांचं रोज नमन करावे, कुलाचार सांभाळावा, कुलाचार आपला जो कुलाचार हवा त्याचे जे कुलाचार आहे त्याचे नियम पाळायलाच पाहिजेत. ज्या घरामध्ये कुलदेवताचा मान सन्मान होतो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही, कारण कुलदैवत तुमच्या पाठीशी असतो. म्हणून कुलदेवताचा कुलाचार करावा, मान सन्मान करावा आणि दोन टाईम कुलदेवतेचे स्मरण करावं, जी तुमची कुलदेवता आहे त्यांचं. आता नंबर आहे दहा, रोजच्या रो रोजच्या घरी आपल्याला जे आपलं राहतं घर आहे त्या राहता राहत्या घरामध्ये रोज पंचमहायज्ञ करावा. छोटंसं भांडं घ्यायचं, त्यांच्यामध्ये पंच पंचमहायज्ञ करावा. तो कसा करावा या नित्यसेवामध्ये तुम्ही वाचू शकता. नंबर अकरा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनामध्ये जर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जात असाल, मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा अक्कलकोटला जिथंही तुम्ही म म म्हणजे मठामध्ये केंद्रात जात असाल, स्वामींच्या दर्शनाला जाताना कधीही खाली हात कधीच जाऊ नये. हातामध्ये थोडे फुलं, उदबत्ती, एखादं नारळ किंवा खडीसाखर असा प्रसाद घेऊनच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जावं. यथाविधी मगच दर्शन घ्यावं, खाली हात कधीही नाही जावं. आता नंबर बारा, जे उपास्य देवतेची आराधना आहे ती पूर्ण ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे मनापासून महाराजाचे असावे. आणि जी ही काम्य सेवा आहे तर ही सेवा जी आहे, हे जे नियम आहेत हे संकल्पयुक्त करावे. असे श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेमध्ये हा स्वामी समर्थ महाराजाचा सेवा मार्ग आहे. तर हा सेवा मार्ग करायच्या पहिले भिवू नको मी पाठीशी आहे, त्याच्या पहिले हे बारा वाक्य आहेत या नित्यसेवामध्ये, हे सहा नंबरमधले बारा वाक्य अवश्य तुम्ही वाचावे. आणि ह्या आपल्या रोजच्या दिनचर्यामध्ये हे बारा नियम आहेत ते लक्षात ठेवावे आणि मग सेवा करावी. कसे स्वामी समर्थ महाराज तुम्हाला प्रत्यक्षात दर्शन तर देतील, पण तुमच्या प्रत्येक इच्छेचं, प्रत्येक सेवेचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. तर ही स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्यापहिले आपल्याला बारा नियमाची माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करायला एक सेकंद लागतो, प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.